महामार्ग विरोधी आंदोलन कोल्हापूर जिल्ह्यात सबंध महाराष्ट्रात पूर्ण क्षमतेनं चालू आहे. परंतु ज्यानंतर निवडणुका झाल्या, ज्या पद्धतीनं पाचवी बहुमतानं हे भाजपचं सरकार सत्तेवर आलं, त्यानंतर शक्तिपीठ महामार्ग आम्ही करणारच अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. शक्तिपीठ महामार्ग हा कोल्हापूर जिल्ह्यातून रद्द केल्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गारगोटीच्या सभेतच केली होती. परंतु गारगोटीतील काही शेतकऱ्यांनी, ज्यांचा काही शेती संबंध नाही अशा लोकांनी शक्तिपीठाच्या समर्थनार्थ एक निवेदन दिलं. सकाळी 11 वाजता निवेदन दिलं आणि संध्याकाळच्या 4च्या प्रेसमध्ये की कोल्हापूरच्या शेतकऱ्यांची संमती आहे अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आणि हा शक्तिपीठ कोल्हापूर जिल्ह्यातून होणारच अशी वल्गना केली. त्याच्या विरोधात गारगोटी येथे आज आम्ही आत्मक्लेश आंदोलन केले. मुख्यमंत्र्यांनी हा शक्तिपीठ रद्द केला, परंतु बहुमत आल्यानंतर लगेच परत शेतकऱ्यांना विरोध डावलून शेतकऱ्यांचा घात करायचा हे सरकारने ठरवलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून रिटून महामार्ग न्यायचा प्रयत्न करणार आहेत. आज काही सांगतात की कोल्हापूर जिल्ह्यातनं वगैरे शेतकऱ्यांच्या संभ्रमावस्था आहे. काही या सरकारचे दलाल असतील किंवा व्यापाऱ्यांचे दलाल असतील, शेतकऱ्यांच्यामध्ये फिरून शेतकऱ्यांचा संभ्रम निर्माण करत आहेत की तुम्हाला बाजारभावाच्या 10 पट रक्कम देणार, तुमची एवढी प्रगती होणार. तर कुठलाही भुदरगड तालुक्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी पैसे घेऊन मोबदला घेऊन शेती द्यायसाठी आपला अजिबात तयार नाही आणि आम्ही आमची शेती या शक्तिपीठ महामार्गासाठी देणार नाही. हा शक्तिपीठ महामार्गाची काहीही गरज महाराष्ट्राच्या विकासासाठी होणार नाही. कुठलाही उद्योगधंदा इथं वाढणार नाही, कुठलीही नवीन इंडस्ट्री येणार नाही. उलट आमचा भुदरगड आजरा तालुका असेल, हा निसर्गानं वैभव संपन्न तालुका आहे. इथं बरेचसे आदिवास प्राण्यांचा अधिवास आहे. या शक्तिपीठ महामार्गावर त्यांचासुद्धा अधिवास इथं थांबणार, नष्ट होणार आहे आणि पर्यायानं पर्यावरणाची, शेतकऱ्यांची, इथल्या पुढील सगळ्या पिढ्याचं नुकसान होणार आहे. त्यामुळे आमचा शेतकरी महामार्गाला विरोध आहे, शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे.
ओके. स्कॉर्पिओ मिळतील शेतकऱ्यांना, स्कॉर्पिओतनं फिरतील शेतकरी, असाही प्रचार केला जातोय, काय सांगाल याच्याबद्दल?
जे कोणी या ठिकाणी 5-10 लोक जी समर्थनात या ठिकाणी उतरत आहेत, त्या ठिकाणी त्यांनी प्रत्येक गावागावात जाऊन शेतकऱ्यांना जसं समृद्धी महामार्गाचं उदाहरण देत प्रत्येक भाषणात त्यांनी सांगायला सुरुवात केलेली आहे किंवा फॉर्च्युनर मिळणार, स्कॉर्पिओ मिळणार, अशा पद्धतीचे शेतकऱ्यांच्यामध्ये खोटा प्रचार करून त्यांच्या जमिनी काढून घेण्यासाठी कंपनीनं एजंट नेमलेले आहेत. तेच एजंट आज खरोखरच शेतकऱ्यांची फसवणूक या ठिकाणी करत आहेत. त्याच्या विरोधातच आज हे आत्मक्लेश आंदोलन आम्ही करतो आहोत. जसं विधानसभेच्या अगोदर तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं की बाबा या ठिकाणचा शक्तिपीठ महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यामधून आम्ही करणार नाही, पण पाशवी बहुमतानं आलेलं भाजप सरकार या ठिकाणी मुख्यमंत्री आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सांगतायत की बाबा आम्ही कोणत्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्ग हा करणारच. खरोखरच या ठिकाणी शेतकऱ्यांची जी अवस्था झालेली आहे, एकेकाचं या ठिकाणी घर जातं आहे, शेती जाते, अजिबात त्याच्याकडे काही राहत नाही. यांची यांची एकदा मुलाखत या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी घ्यावी, एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. आणि त्यांना एवढंच सांगतो की काहीही झालं तरी चालेल, रोड रोलर आमच्या अंगावनं तुम्ही घाला, त्या आम्ही ज्यावेळी मरण त्याचवेळी तुम्ही रस्ता करशीला, एवढंच या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो.
काय सांगा, काय वाटतंय, काय वातावरण आहे भुदरगडमध्ये?
आमचे नेते आदरणीय देशातील शेतकऱ्यांचे नेते माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांनी खरोखरच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचं जे काय फायदा तोट्याचं जे काय हित आहे बघून प्रथम त्यांनी सुरुवातीपासूनच या महामार्गाला विरोध केलेला आहे. आणि खरोखर बघायला गेलं तर खरोखरच हा शक्तिपीठ महामार्ग किंवा भक्तिमार्ग या गोंडस नावाखाली ह्या सरकारचा या सरकारधार्जिण्या लोकांचा जे प्रयत्न चाललेले आहेत, खरोखर हा शक्तिपीठ महामार्गाची गरज आहे काय? साधारण बघायला गेलं तर याचा आम्हाला म्हणजे गेल्या वर्षभरापासून आपल्या लक्षात येते की आपली सर्व जी काय शक्तिपीठे आहेत ते जोडण्याचा या ठिकाणी त्यांचा प्रयत्न आहे किंवा असंच लोकांना त्याची भावना त्यांनी सांगितलेलं आहे. पण खरोखरच आज आमचे जे श्रद्धाळू भक्त लोक आहेत ते खरोखरच या देवस्थानात जात नाहीत काय, त्यांना त्याच्या नतमस्तक होत नाहीत काय? पण खरोखर ह्या रस्त्याची किंवा महामार्गाची गरज असे प्रत्येक दृष्टीने आपल्याला इथं दिसून येत आहे. साधारण बघायला गेलं तर जी शेतकऱ्यांची कोल्हापूर जिल्ह्यातील, आणि मी प्रथम म्हणजे भुदरगड तालुक्याचा तालुका अध्यक्ष या नात्यानं बघतो की भुदरगड तालुक्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची जमीन आहे ते अल्पभूधारक आहेत आणि त्यांचा जर उदरनिर्वाह बघायला गेलं तर जसा शेतीवर आहे तसा प्रामुख्यानं दुग्ध व्यवसायावर आहे आणि दुधाच्या म्हणजे शेतीमध्ये जो चारा होतो त्याच्यावर त्यांचं जीवन अवलंबून आहे. त्याच्या माध्यमातूनच त्यांनी आपला घरचा खर्च असेल, आपल्या मुलाबाळांचं शिक्षण असेल आणि आरोग्य त्यांनी सांभाळलेलं आहे. आणि जर हे अल्पभूधारक शेतकऱ्यांची जर हे जमीन काढून घेणार असेल तर त्यांना त्या बदल्यात काय देणार आहेत? त्या बदल्यात जमीन तर देणार नाहीत. त्यामुळं खरोखर आम्ही सर्व स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल किंवा आमची शक्तिपीठ विरोधी कृती समिती असेल यांना प्रचंड आम्ही गेल्या वर्षभरापासून आम्ही विरोध करत आहोत आणि हा आमचा विरोध कायम राहील. आम्ही शक्तिपीठ आमच्या भुदरगड तालुक्यातून जाणार नाही अशी आम्ही ह्या ठिकाणी सरकारला.
3.5 हेक्टरमध्ये तर आम्हाला राहिलं काय? आम्हाला जमीनच नाही. या सरकारनं जे करून घेणे आहे ते अर्धा एकर आम्ही आहे ते त्याच्यावर आम्ही दोन भाऊ आई आम्ही असल्यामुळं पुढल्या येणाऱ्या पिढीला काय करायचं आम्ही, त्याच्यामुळं हे आम्हाला शक्य नाही आहे.